करोडपती म्हणजेच श्रीमंत व्हायच्या आधी साक्षात देव देतात हे संकेत. हे संकेत मिळतात समजून जा की तुमच्यावर पैशांचा वर्षाव होणार आहे. नमस्कार मित्रांनो, सध्याचा काळ हा संपत्तीचाच म्हणजेच पैशांचा काळ आहे असे म्हणल्यावर काहीही वावगे ठरणार नाही. कारण आपल्याला माहित आहे की ज्याच्याकडे जास्त पैसा आहे म्हणजेच जो श्रीमंत आहे त्यालाच आजच्या जगात चांगला दर्जा दिला जातो आणि म्हणूनच श्रीमंत होणे हे एक प्रत्येकाचं स्वप्न असते. प्रत्येकाला पैसा, ऐश्वर आणि धनसंपत्ती हवी असते आणि यासाठी अनेक जण विविध प्रयत्न देखील करत असतात. देवीची पूजा करतात, उपासना करतात, त्यांना जे काही हवे आहे ते मिळण्यासाठी अथक प्रयत्न करत असतात. पण माणसाचे नशीब उजळण्यासाठी देव देखील काही संकेत देत असतो. जर यातला कोणताही एक संकेत कोणाला जरी मिळाला असेल तर जाणून घ्या यामागच्या संकेताचा अर्थ काय असतो. एक जुनी म्हण आहे की उपरवाला जब भी देता है तो छप्पर फाड के देता है. हे देवाची साथ आणि माणसाचे नशीब, मेहनत या गोष्टी मिळाल्या तर माणसाला मोठे ध्येय गाठायला वेळ लागत नाही. पण तुम्हाला माहित आहे का की माणूस यशस्वी होण्यापूर्वी देव त्याला तीन संकेत देत असतो. याबाबत शास्त्रातही लिहिलेले आहे. जेव्हा एखाद्या माणसाचे चांगले दिवस येणार असतात तेव्हा देव हे त्याला तीन संकेत देतात. जर तुम्हाला जीवनात श्रीमंत व्हायचं असेल आणि तुमच्या मुलांसाठी आनंदी जीवन हवे असेल तर देवाने असे काही मार्ग दिले आहेत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात संपत्ती आणि सन्मान मिळवू शकता. आज आम्ही तुम्हाला असेच काही संकेत सांगणार आहोत जे एखाद्या व्यक्तीला श्रीमंत बनवतात, समृद्ध बनवतात. पहिला संकेत असा आहे की जेव्हा एखादी व्यक्तीला पहाटे तीनच्या सुमारास सारखी सारखी जाग येते तेव्हा हे समजून घ्या की ही काही साधी गोष्ट नाही. हे संकेत खूपच शुभ मानले जाते, कारण असे मानले जाते की पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. म्हणून पहाटे तीन नंतर उठणे हे तुम्ही यशस्वी होण्याचे संकेत आहेत. पहाटे तीन नंतर देवांना केलेली प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. तुम्ही देवाकडे जे मागता ते देव तुम्हाला देतो. दुसरा संकेत म्हणजे जर तुम्हाला स्वप्नात मोठे मोठे पर्वत दिसले आणि त्या पर्वतांवरून धबधब्यासारखे पाणी खाली पडताना दिसले आणि ते पाणी जर तुम्ही पिताना तुम्हाला दिसले तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हे देवाने दिलेले एक संकेत आहे. तिसरा संकेत असा आहे की जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात देवी देवता दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. स्वप्नात देवी देवतांचे दर्शन होणे हे तुम्ही एक धार्मिक व्यक्ती असल्याचे लक्षण मानले जाते आणि अशा व्यक्तींची इच्छा लवकरच पूर्ण होते. परंतु असे स्वप्न कोणालाही कधीही सांगू नये. सांगितल्यामुळे तुमचे नशीब उजळू शकते आणि तुमची इच्छा पूर्ण होऊन तुम्ही करोडपती बनू शकता. वर नमूद केलेले हे तीन संकेत आहेत जे आपल्याला करोडपती बनण्याआधी देवाने दिलेले असतात. त्यामुळे असे घडत असल्यास तुम्ही समजून जा की तुम्ही खूपच भाग्यवान व्यक्ती आहात. अशीच धार्मिक माहिती पाहण्यासाठी आजच आमचे पेज फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.